अमळनेर शहरातील पटवारी कॉलनी भागातील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते सचिन मधुकर खंडारे यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयात लिपिक म्हणून ते कार्यरत होते. दहा एप्रिल रोजी सायंकाळी अचानक तब्येत बिघडल्याने त्यांना मुंबई येथे उपचारासाठी नेले जात असताना रस्त्यावर अकरा रोजी सकाळी पाच वाजता त्यांचे निधन झाले. मितभाषी, सर्वांच्या सुखदुःखात नेहमी अग्रेसर असलेल्या सचिन खंडारे यांचा मित्रपरिवार मोठा होता. अकरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तालुक्यातील कळमसरे येथील विकास उर्फ विकी पारधी हा बुधवारी सहा वाजण्याच्या सुमारास प्रताप महाविद्यालयाजवळील उड्डाणपुलाला मोटरसायकल ठोकली गेल्याने गंभीर जखमी झाला. त्याला धुळे येथे उपचारासाठी नेले होते. मात्र रात्री उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. काल सायंकाळी अमळनेरहून घराकडे येत असताना हा अपघात झाला होता. विकास हा एक बांधकाम कारागीर होता. त्याचा व कुटुंबाचा उदरनिर्वाह देखील त्याच्यावर अवलंबून होता. पत्नी, आई, बहीण, लहान भाऊ यांच्यासह तो कळमसरे येथे वास्तव्यास होता. अमळनेर तालुक्यातील बोरगाव येथील युवा उद्योजक साई प्रसाद ग्रुपचे संचालक इंजिनियर परेश शिंदे यांना वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमधून बांधकाम व्यवसायात उत्कृष्ट कामे केल्याने डॉक्टरेट पदवी गोवा येथे झालेल्या पदवी प्रदान समारंभात देण्यात आली. सदर समारंभाला गोव्याचे माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत, प्राध्यापक डॉक्टर ललित कुमार सागर, प्राध्यापक डॉक्टर रोशन पालेवाल यांच्यासह आदी उपस्थित होते. डॉक्टर परेश यशवंतराव शिंदे यांना डॉक्टरेट पदवी प्रदान झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने ग्रुप ग्रामपंचायत पिंपळे खुर्द व पिंपळे बुद्रुक येथे प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी येथे भेट देत पाहणी केली. यावेळी माजी सरपंच भाऊसाहेब पाटील, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील, कोतवाल रोहिदास पाटील, तलाठी मॅडम जान्हवी जाधव उपस्थित होते. खानदेश शिक्षण मंडळ संचलित जी एस हायस्कूलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक B S Patil, C S Patil, A D Bhadane, S R Shingane आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रताप महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीने अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या निमित्ताने सुप्रसिद्ध साहित्यिक म सु पगारे लिखित बा तथागता या विशाल काव्यावर आधारित चर्चा चिंतन तसेच बा तथागता मानवतावादी सौंदर्यशास्त्र या डॉक्टर रमेश माने संपादित समीक्षा ग्रंथाचा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे प्रथम कुलगुरू तथा कवी, लेखक आणि विचारवंत डॉक्टर एन के ठाकरे हे कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी होते. प्रारंभी मराठी विभाग प्रमुख डॉक्टर रमेश माने यांनी प्रास्ताविक केले.
देशात शांतता आणि बंधुभाव नांदावी अशी प्रार्थना करीत आज ईद उल फितरची नमाज ईदगाह मैदानावर अदा करण्यात आली. यावेळी हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. बुधवारी संध्याकाळी ईदचा चांद दिसल्यानंतर गुरुवारी सकाळी आठ वाजता ईदला सुरुवात झाली. गांधीपुरा येथील ईदगाह मैदानावर हजारो मुस्लिम बांधवांनी मौलाना नौशाद आलम यांच्या मागे नमाज अदा केली. ईदगाह मैदानात मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, माजी आमदार Shirish Chaudhari, D Y S P Sunil Nandwalkar, P I Vikas Deore, advocate Lalita Patil, doctor Anil Shinde, Sandeep Ghorpade आदी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील देवेंद्र प्रवीण पाटील यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून शहात्तर हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना दिनांक नऊ रोजी मध्यरात्री घडल्याचे उघडकीस आले असून अमळनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवेंद्र पाटील हे रात्री अकरा नंतर घराला कुलूप लावून कुटुंबासोबत गच्चीवर झोपले होते. इस्लाम धर्मियांचा पवित्र मानला जाणारा रमजान महिना सध्या सुरू असून अमळनेर येथील जुनेराह नवीद शेख या सिनियर केजीत शिकणाऱ्या अवघ्या साडेचार वर्षाच्या चिमुकलीने दमछाक करणाऱ्या कडक उन्हाळ्यातही तब्बल चौदा तासांचा निर्जल्य पद्धतीचा उपवास ठेवल्याने तिचे कौतुक केले जात आहे. अमळनेर तालुक्यातील कळमसरे येथे नवरा बायकोच्या वादात मेहुण्याने भाग घेत स्वतःच्या पाहुण्याला बदडल्याची घटना घडली आहे. कळमसरे येथील गणेश देवाजी भिल याचा पत्नीशी किरकोळ वाद झाला. त्याबद्दल त्यांच्या पत्नीने माहेरी सांगितले होते. त्यानंतर शालक राजू धोंडू भिल, गणेश धोंडू भिल, विजय दामू भिल, विकास सुभाष भिल व अमोल अरुण निकम यांनी गणेश भिलला मारहाण केली. गणेश भिल यांच्या फिर्यादीवरून पाच जणांविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.